हालशुगर ऊस पुरवठादारांनी टनेज साखरेचा लाभ घ्यावा, चेअरमन एम पी पाटील यांचे आवाहन. निपाणी येथील हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सहकार्य आणि विकासासाठी कठोर परिश्रमाने काम करत आहे. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कारखान्याचे आधारस्तंभ माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली सन 2024-25 या ऊस गाळप हंगामामध्ये ऊस पुरवठा केलेल्या सर्व शेतकऱ्यांना सवलतीच्या दरात प्रतिटन ऊसाला 500 ग्रॅम साखर वितरण 7 जून पासून करण्यात येणार आहे. प्रति किलो ग्रॅम A30 दर्जाच्या साखरेला 19 रुपये आणि A30 दर्जाच्या साखरेला 20 रुपये दर जाहीर केला आहे. या साखरेचा लाभ ऊस पुरवठा शेतकऱ्यांनी घ्यावा, असे आवाहन प्रसिद्धी पत्रकाद्वारे चेअरमन पाटील यांनी केले आहे. प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की, पुरवठा केलेल्या ऊस वजनानुसार टनेज साखर वितरण मुदत 7 जून ते 30 नोव्हेंबरपर्यंत होणार आहे. त्यानुसार कारखान्याला ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांनी दिलेल्या मुदतीच्या आत टनेज साखर पावती आणि आधार कार्ड सोबत कारखान्याच्या कार्यालय कामाच्या कालावधीत साखर घेऊन जावी, अशी विनंती करण्यात आली आहे. आपण कारखान्याला पुरवठा केलेल्या ऊसाच्या वजनाप्रमाणे टनेज साखरेची पावती कारखान्याच्या शेती विभागाचे कर्मचारी यांचेकडून पोहोच करण्यात येत आहे, असे सांगितले आहे.